नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मंडळी. सो आम्ही आता पोहोचलेलो आहोत. ए, तुझी केस यार माझ्या तोंडामध्ये जात आहेत.
सॉरी. कशाला खातोस?
तुझी केस खरंच खूप बांधून टाकते की खातो नाही.
कशाला खातोस?
गाईज, पूर्ण ट्रॅव्हलिंग मध्ये ट्रेन मध्ये हिनं रबर नाही बांधला, ठीक आहे. घरी विसरून आले आणि मला विचारते रबर रबर.
रबर मी घरी विसरले.
आणि तिची केस मतलब खूप जोरांनी ओढली आहे ना, मतलब ओढली नाही.
थांब, मला बसू दे.
ए गाईज, तुम्ही बघ, एका चेअर ते काय बोलतील, तुटेल चेअर, फुटेल त्यांची. ठीक आहे, ठीक आहे ना, ठीक आहे बस.
थोडस थोडस.
Aamhi doghe bahin bhau चाराण्याचे छान आहे खाऊ बादाम होई ना. सो गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत डेस्टिनेशन.
तर गाईज, आज आम्ही बनवणार आहे एक लंडनची प्रिन्सेस.
लंडनची स्पेनची प्रिन्सेस माहिती ते?
Spain, Spain.
Spain, sorry, Spain, Spain, sorry, spine नाही, स्पेनचं ते.
अरे तिला कोण रिजेक्ट करणार?
हा, सो ठीक आहे, गाईजला माहित नसेल तर ठीक आहे.
राहू दे, राहू दे. स्पेन.
गाईज, आम्ही आता पोहोचलो, इथं मेकअप चालू करतो आम्ही आणि मध्ये मध्ये आपण भेटूयात, ठीक आहे.
हा,
आणि आजची model of the day तुम्हाला दाखवतो मी.
मॉडेल नाही आहे यार, प्रिन्सेस, स्पेनची प्रिन्सेस.
एक मिनिट थांब, अरे बस तू, आपण फिरूया. हे बघ, she is Arya and she is a very beautiful girl.
ये इकडे,
बोल काहीतरी.
माझ्यापेक्षा सुंदर दिसते.
<laughs> सो गाईज,
बोल बोल,
काय बोलू?
बोल काय पण.
काय पण बोल.
My name is Arya.
I am from Mumbai.
So guys, आता ना आम्ही हिला मेकअप, हा ठीक आहे.
So guys, आपण स्टार्ट करणार आहेत. बघूयात वैभव काय बनवत आहे. मी पण मेकअप शिकणार आहे आणि मी पण मेकअप करते आज, ठीक आहे.
ओके गाईज, मॉडेल मध्ये काय बोलू मी,
मी
तिला आपण घेऊयात नंतर बोलायला, ठीक आहे. चलो तोपर्यंत बाय.
गाईज, आमची जी प्रिन्सेस आहे ना, ती कोळी आहे, कोळी. मला शिकवलंय तिनं. काय
मोठ्याने बोल.
काय काय थांब.
काय चाललंय?
कया चालली?
काय चाललंय?
काय गो, कया चाललंयस?
It means काय रे, कुठे चाललंयस?
मला सांग आणखी एक सांग.
कुठे जाते?
जेवण केलंस का?
खाल्लं का? जेवण केलं काय बोल.
जेवण केलंस का?
काहीतरी वेगळं सांग, काहीतरी अवघड सांग.
Please don't disturb my model, okay? Mind your own business.
चोप.
<laughs>
माझा बिझनेस काही इथे बिझनेस नाही आहे माझा. माझा बिझनेस ओनली वन ब्लॉग.
सो घराला आम्ही, सॉरी, घरा घरा बोलतात बेसिकली.
घरा, घरा घरा.
घरा चला, घराला जाऊन येऊया. काय गो बाई,
गाईज, कोण आमचा आगरी कोळी आहे किंवा कोळी आहे का? कोण ब्लॉग बघतोय का? आगरी कोळी, कोळी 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 बघता त्या दिवशी दांड्यामध्ये.
आगरी कोळी. मला आगरी कोळी शिकायची शिकवायची आहे,
शिकावाय शिकावाय शिक <laughs> तो शिका शिकावाय.
शिकवायची नाही, शिकायचे.
शिकायची आहे, शिकायची आहे.
नॉर्मल मराठी.
गाईज
गाईज, खूप मोठा हे झालंय.
on the spot. Oh my,
हे बघा, आमचं इकडे मेकअप होत होता, ठीक आहे. या मेकअप करत होता मॅडम यांचा, ठीक आहे. आणि ना <laughs> या आहेत ओनर ऑफ the salon, ठीक आहे.
हाय.
सो यांचं सलून आहे इकडे ऐरोलीमध्ये. आणि मी हिचा हेअर करत होतो असंच खेळत खेळत. मग ह्या काय बोलल्या माहिती, त्या काय बोलल्या माहिती की माझ्याकडे एक गाऊन आहे, सो तू पण हिला रेडी कर.
खेळत होता आता.
सो मॅडम गाऊन घालून बसलेल्या आहेत.
तिचा मूड बघ ना तर लगेच
<laughs> चेंज झालाय. तिचं डोकं दुखत होतं, आता ठीक आहे.
पण खूप जास्त दुखायलंय डोकं.
गोळी खाल्ली आहे. ठीक आहे. सो आता दीदीला पण रेडी करतोय.
हा,
सो ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे.
काय देऊ? गाईज, आम्ही दोघं काही जुडवा दिसतो का? मी गोरी, हा काळा.
बघ, कॅमेरामध्ये सेम कलर दिसतो आपल्या दोघांचा. <laughs> नाही गाईज, हे बोलत होतं की आपण जुडवा दिसतो आम्ही दोघं.
नाही.
सो तुम्हाला काय वाटतं, तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. आपण भेटूयात लवकरच, ठीक आहे. तोपर्यंत टाळा. गाईज, तर आमचा मेकअप कम्प्लीट झालेला आहे दोन्ही मॉडेलचा, ठीक आहे. आणि दीदीचा बघा तुम्ही, हे बघा, दीदी आज खूप वेगळी दिसते.
भंगार.
तिने आज ड्रेस खूप वेगळा घातला, ठीक आहे. इकडे दाखव.
मला असं पूर्ण दाखव.
इकडे बघा, हे सेकंड मॉडेल आहे आणि दीदी रेडी झाली. दोघी पण खूप छान दिसत आहेत, खूप छान.
तर तसं नको रे करू.
नाही.
गायज, आता आमचं सगळे नाश्ता, खूप भूक लागले होते. हे तुम्ही बघू शकता मागे किती छान फिश टँक आहे ना. खूप छान छान प्रकारचे मासे आहेत याच्यामध्ये.
20 रुपयाला एक मासा आहे.
ए नालायक, फिश नाही आहे, खूप महाग आहे.
<laughs> माझ्यापाशी आहे, पाहिजे असेल तरी आम्ही देते तुम्हाला.
काय?
मासा.
ठीक आहे.
आमच्या घरा.
मंडळी, आता आमचं सगळं झालेलं आहे. आता आम्ही आलेलो आहे शूटसाठी. शूट पण झालाय. खूप हिला घाम आलाय खूप आणि मेकअप पण निघतोय ऍक्च्युली.
किती घाम आला यार.
तिला घाम खूप आलेला आहे खूप.
सिरियसली.
आणि आमचं मॉडेल शूट झालेलं आहे ऑलमोस्ट. मॉडेल तिकडे बसलेली आहे बाजूला आणि आम्ही इकडं शूट करत होतो.
थांब ना एक मिनिट. एक मिनिट थांब ना. मी खूप क्यूट दिसाले ना आज?
हा.
ऍक्च्युली मी वेगळी दिसायले, खूप वेगळी.
ते आपण शॉर्ट पण घ्यायचे युट्यूबसाठी.
हा.
चलो.
गाईज, मी कशी दिसते हे बघा.
क्यूट दिसते. छान दिसते, छान दिसते. चलो गाईज, आपण भेटू. काय कशी दिसते ही सांगा. खूप पसीना आलाय तिला.
खूप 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 कमेंट करा, खूप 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 खूप.
मला पण आलेला आहे, मला पण आलेला आहे, मला.
मला
गाईज,
नाही, तुझी मला काढलंच नाही मला. बापरे.
आता शूट झालं आणि मेकअप रिमूव्हल चालू आहे. इकडे बघू शकता तुम्ही भूत. आम्ही मंजुलिका.
हो.
गाईज, इतक्या मेहनतीवर पाणी फेरलेलं आहे मुलीनं.
इकडे बघ, इकडे बघ.
आणि इकडे पण चालू आहे. इकडे तर खूप छान मसाज चालू आहे मॅडमची.
इकडे दाखव ना, मला दाखव ना.
हा.
हे बघा.
<laughs> लाज वाटते का तुला? लाज वाटत नाही त्याच्यामुळे तो म्हणते ब्लॉग ही, ब्लॉग ही म्हणते.
Guys, the end of this hectic day.
Guys, आता आमचा शूट डन झालेला आहे आणि आम्ही लवकर आता घरी चाललेलो आहोत. खूप थकलेलो आहोत.
तुम्ही मला बघू शकता, असं वाटते मी झोपेतून उठले.
ये तर मग आर्या तर तिथं खूप थकलेले आहे, खूप.
आर्या. हे बघा.
खूप थकलेले आहे ते, खूप थकलेले. आणि thanks for watching.
Bye bye.
Bye.
Good night.